कधी विचार केलाय की एखादा देश स्वतःच्या आतून स्वतःचा नकाशा पूर्णपणे बदलू शकतो का? आज आपण भारताच्या संविधानातल्या त्याच एका विलक्षण शक्तीबद्दल बोलणार आहोत, जी भारतीय संसदेला आपल्या राज्यांच्या सीमा अक्षरशः नव्याने आखण्याचा अधिकार देते. ऐकायला हा प्रश्न खूप मोठा वाटतो, बरोबर? पण गंमत म्हणजे भारताच्या बाबतीत याचं उत्तर हो असं आहे. आणि आपलं संविधान संसदेला ही अफाट ताकद कशी देतं, तेच आपण आज अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. तर आपण ह्या पाच महत्त्वाच्या टप्प्यांमधून जाणार आहोत. सगळ्यात आधी भारत एक अतूट संघ का आहे ते पाहू. मग नवीन प्रदेश कसे सामील होतात ते बघू. त्यानंतर राज्यांची पुनर्रचना कशी होते, त्यामागचं साध्या बहुमताचं रहस्य काय आहे आणि शेवटी या अधिकाराचा वापर प्रत्यक्ष कसा झाला ते पाहू. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला भारताच्या अस्तित्वाचा जो मूळ पाया आहे तो समजून घ्यावा लागेल आणि हा पाया आपल्या संविधानाच्या पहिल्याच कलमामध्ये अगदी स्पष्टपणे दिलेला आहे. आता इथे वापरलेले शब्द आहेत ना, ते खूप खूप महत्वाचे आहेत. आपल्या घटनाकारांनी फेडरेशन ऑफ स्टेट्स म्हणजे राज्यांचे महासंघ हा शब्द मुद्दाम टाळलाय आणि त्याऐवजी युनियन ऑफ स्टेट्स म्हणजेच राज्यांचा संघ हा शब्द वापरलाय. या एक शब्द बदलामागे एक खूप मोठं आणि खोल कारण आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की भारत हा कुठल्या राज्यांनी एकत्र येऊन केलेल्या कराराचा परिणाम नाहीये आणि म्हणूनच कोणत्याही राज्याला ह्या संघातून फुटून बाहेर पडण्याचा अधिकार अजिबात नाही. हा संघ अटूट आहे, अविनाशी आहे. आणि हाच फरक भारताला अमेरिकेसारख्या फेडरेशनपासून एकदम वेगळा ठरवतो. बघा, अमेरिकेत राज्य एकत्र आली आणि त्यांनी देश बनवला, तर भारतात देशाने म्हणजे संघराज्याने प्रशासनाच्या सोयीसाठी राज्यांची निर्मिती केली आहे. फरक खूप मोठा आहे. चला आता वळूया कलम दोनकडे. हे कलम भारताच्या सीमा वाढवण्याबद्दल आहे, म्हणजे बाहेरचे प्रदेश भारतात कसे सामील करून घ्यायचे याबद्दल. सोप्या भाषेत सांगायचं तर जे प्रदेश सध्या भारताचा भाग नाहीत त्यांना काही अटींवर भारतीय संघराज्यात सामील करून घेण्याचा पूर्ण अधिकार संसदेला हे कलम देतं. याचं सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे सिक्कीम, जे एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये भारताचा भाग बनलं. आता आपण येतोय या सगळ्या माहितीच्या अगदी केंद्रस्थानी, म्हणजे कलम तीन. हे कलम संसदेला देशाच्या आत म्हणजे अस्तित्वात असलेल्या राज्यांचीच मोडतोड करून त्यांना हवा तसा नवा आकार देण्याचा एक प्रचंड मोठा अधिकार देतं. जरा विचार करा, हे अधिकार किती व्यापक आहेत. संसद अक्षरशः देशाचा नकाशा बदलू शकते. एका मोठ्या राज्याचे दोन तुकडे करणं असो, दोन लहान राज्यांना एकत्र जोडणं असो, राज्यांच्या सीमा बदलणं असो किंवा अगदी राज्याचं नाव बदलणं असो, हे सगळं काही संसदेच्या अधिकारात येतं.
पण इथंच खरी मेख आहे. या प्रक्रियेमध्ये संबंधित राज्याचं मत विचारलं जातं हे खरंय, पण ते मत संसदेवर बंधनकारक नसतं. म्हणजे काय की एखाद्या राज्याचा कितीही तीव्र विरोध असला तरीही संसद त्या राज्याच्या नकाशात बदल करू शकते. अंतिम अधिकार पूर्णपणे आणि फक्त संसदेकडेच असतो. आता आपण त्या घटनात्मक रहस्याकडे येतोय, जे या संपूर्ण प्रक्रियेला इतकं सोपं आणि लवचिक बनवतं. विचार करा, एखाद्या राज्याची सीमा बदलणं किंवा एक नवीन राज्य तयार करणं हा किती मोठा निर्णय आहे. हा असा बदल आहे जो थेट देशाच्या नकाशावर परिणाम करतो. आणि इथेच खरी गंमत आहे. कलम चार अगदी स्पष्टपणे सांगतं की राज्यांच्या सीमा बदलणारे कायदे हे घटनादुरुस्ती मानले जाणार नाहीत. मग याचा अर्थ काय? याचा सरळ सरळ अर्थ असा की देशाचा नकाशा बदलण्यासाठी संसदेला दोन तृतीयांश अशा विशेष किचकट बहुमताची गरजच नाही. फक्त सभागृहात उपस्थित असलेल्या आणि मतदान करणाऱ्या सदस्यांपैकी पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त खासदारांनी हो म्हटलं तरी नवीन राज्य निर्माण होऊ शकतो. याचमुळे ही प्रक्रिया इतकी सोपी आणि वेगवान आहे. ठीक आहे, हे सगळं झालं कायद्याबद्दल. पण प्रत्यक्षात या घटनात्मक आराखड्याचा वापर कसा झाला, विशेषतः राज्यांची भाषावार पुनर्रचना झाली तेव्हा काय घडलं, चला पाहूया. स्वातंत्र्यानंतर सुरुवातीला धर आयोग आणि J V P समितीसारख्या समित्यांनी भाषेच्या आधारावर राज्य बनवायला विरोध केला होता. त्यांना वाटत होतं की यामुळे देशाची एकात्मता धोक्यात येईल. पण नंतर फाझल अली आयोगाने भाषेला राज्यांच्या पुनर्रचनेचा एक महत्त्वाचा आधार म्हणून स्वीकारलं आणि इथूनच भारताच्या नकाशाने एक नवं वळण घेतलं. आणि मग काय, याच घटनात्मक अधिकाराचा वापर करून भारताचा नकाशा खऱ्या अर्थाने बदलायला सुरुवात झाली. एकोणीसशे त्रेपन्नमध्ये आंध्र प्रदेश हे भाषावार रचनेनुसार बनलेलं पहिलं राज्य ठरलं. त्यानंतर एकोणीसशे साठमध्ये आपल्या महाराष्ट्र आणि गुजरातची निर्मिती झाली आणि ही प्रक्रिया अगदी अलीकडे तेलंगणा आणि इतर राज्यांपर्यंत सुरूच राहिली आहे. हे एक वाक्य आहे ना, ते या संपूर्ण चर्चेचं सार सांगतं. विनाशी राज्यांचा अविनाशी संघ. याचा अर्थ काय? तर एक देश म्हणून भारत अविनाशी आहे, त्याला कोणीही तोडू शकत नाही. पण त्यातील राज्य मात्र विनाशी आहेत. संसद त्यांना प्रशासकीय आणि लोकांच्या गरजेनुसार हवा तसा नवा आकार देऊ शकते. थोडक्यात सांगायचं तर भारताचा नकाशा हा काही दगडावर कोरलेली रेष नाहीये. तो एका जिवंत राष्ट्राचा, एका जिवंत समाजाचा एक जिवंत नकाशा आहे, जो सतत बदलू शकतो. ही घटनात्मक लवचिकता भारताच्या एकात्मतेसाठी एक वरदान ठरली आहे. पण विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की भविष्यात या अधिकाराचा वापर कसा केला जाईल आणि तो भारताच्या नकाशाला आणखी कोणता नवा आकार देईल?